नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. मेथी दाण्यांपासनं आज आपण अगदी सोपे असे पराठे बनवणार आहोत. मेथी दाणे हे आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहेत. मेथी दाण्यांच्या सेवनाने आपली हाडं मजबूत होतात, केस वाढायला मदत होते, तसेच डायबेटिक पेशंटकरता पण मेथी दाणे खूप उपयुक्त ठरू शकतात. तर आता हे पराठे बनवायला आपल्याला काय काय साहित्य लागेल ते बघूयात. हे आपण जे नेहमी वापरतो ते मेथी दाणे आहेत आणि त्याच्यापासून ही मी पावडर बनवून घेतलेली आहे. तर आपल्याला ही पावडर एक चमचा पावडर लागणार आहे आणि मी इथे ना गरम पाणी करून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला ही एक चमचा पावडर घालायची आहे. मी दीड वाटी कणिक घेतलेली आहे आणि त्याच्याकरता मी ही एक चमचा पावडर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे आपण छान ढवळून घ्यायचं आहे आणि हे साधारण अर्धा तास मुरत ठेवायचं आहे, जेणेकरून ही पावडर याच्यामध्ये छान मुरेल. कारण मेथी दाणे हे थोडेसे चिकट असतात, म्हणजे पाण्यात घातल्यावर तर थोडेसे फुलणार आणि चिकट होणार. आणि मग हे आपण पाणी वापरून कणिक भिजवायचे आहे. तर हे एक वाटी मी कोमट पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा मेथी पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण हे अर्धा तास रेस्टिंगला ठेवूया आणि मग पुढची प्रोसेस करायला सुरुवात करूयात. अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि हे बघा, मेथी पावडरसुद्धा छान पाण्यात मुरलेली आहे, छान फुगलेली आहे ती. आता आपण पराठ्याची कणिक मळायला घेऊयात. इथे मी दीड वाटी भरून कणिक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे, एक चमचा जिरं, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. आपण गरम पाण्यामध्ये हे मेथी पावडर भिजवली असल्यामुळे त्याचा थोडासा कडवटपणा कमी होतो. तर असं थोडं थोडं हे पाणी घालून आपण नेहमी जशी कणिक मळून घेतो ना तशी कणिक मळून घ्यायची आहे. असं थोडं थोडं हे पाणी घालूया आणि छान कणिक मळून घेऊयात. पराठ्याची कणिक मळून झालेली आहे. जे वाटीभर मेथीचं पाणी होतं त्याच्याबरोबर मला शिवाय अर्धी वाटी पाणी घालावं लागलं आणि दोन टेबलस्पून मी तेल घालून ही कणिक मळून घेतलेली आहे. आता पाच ते दहा मिनटं हे मी रेस्टिंगला ठेवते आणि मग आपण पराठे बनवायला सुरुवात करूयात. आता पराठे बनवायला सुरुवात करूया. ही कणिक थोडीशी नेहमीपेक्षा चिकट होते, कारण मेथी ही भिजवल्यावर थोडीशी चिकट होते. तर नेहमीप्रमाणे पराठे लाटून घेऊयात. हे आपण गरम पाण्यामध्ये ही पावडर आपण भिजवली असल्यामुळे बिलकुल कडवटपणा मेथीचा याला जाणवत नाही. तर अशा प्रकारे सगळे पराठे बनवून घेऊयात आणि मग ते तव्यावर दोन्ही बाजूने छान भाजून घेऊयात. मस्त गरमागरम आणि पौष्टिक असे आपले मेथीच्या दाण्यापासनं बनवलेले हे पराठे तयार झालेले आहेत आणि हे अजिबात कडू लागत नाहीत. तर तेव्हा तुम्ही हे पौष्टिक पराठे नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडले का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.